मित्रांनी सांगितलेला सल्ला तिने ऐकला असता, आपल्या समजावणाने दाऊद ऐकेल असं तिला वाटलं नसतं तर आज यशश्री शिंदे जिवंत असती. दाऊद शेखला 30 जुलैच्या दिवशी ताब्यात घेतल्यानंतर पोलीस सूत्रांकडून याबाबत आणखी महत्त्वाची माहिती समोर आली. ती माहिती नेमकी काय आहे? दाऊद जामिनावर सुटल्यावर काय घडलं? 25 जुलैच्या दिवशी काय घडलं? हे सारं या व्हिडिओतून जाणून घेऊया. यशश्री शिंदेच्या हत्येप्रकरणी दाऊद शेखला अटक केली गेली. त्यानंतर आता त्याच्या कबुलीनाम्यातून हळूहळू केसचा उलगडा व्हायला लागलाय. यशश्री 15 वर्षांची असताना दोघांमध्ये मैत्री होती. त्याला ती आवडायची म्हणून तो तिच्या मागे लागायचा. अशात 2019 मध्ये यशश्रीचं लैंगिक शोषण केल्यावरून त्याच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि मधली काही वर्ष तो तुरुंगात असल्याने हे प्रकरण इथेच थांबलंय असं यशश्रीला आणि तिच्या कुटुंबियांनाही वाटलं. पण इथे दाऊदच्या मनात वेगळं सुरू होतं. अटकेनंतर तो जामिनावर बाहेर आला. त्यानंतर तो कर्नाटकात असलेल्या त्याच्या आजोळी निघून गेला. त्यामुळे तेव्हाही आपली मुलगी आता सुरक्षित आहे असं यशश्रीच्या आईवडिलांना वाटलं. पण दाऊद काहीच विसरलेला नव्हता. त्याने कर्नाटकमधून तिला संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू केला. त्याला तिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं होतं. त्याचे सततचे येणारे फोन टाळण्याचा प्रयत्न यशश्रीने बराच केला, पण त्याचे फोन थांबत नव्हते. त्यामुळे मग वैतागून तिने फोन उचलला आणि तिथूनच यशश्रीच्या आयुष्यातल्या अडचणी वाढायला सुरुवात झाली. तो वारंवार कॉल करून त्रास देत होता. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दाऊदकडे यशश्रीचे आक्षेपार्ह फोटो होते. या गोष्टीची मदत घेत तो तिला ब्लॅकमेल करू लागला. दाऊदला अटक झाली तेव्हा त्याच दरम्यान त्याच्या वडील आणि भावाचा मृत्यू झालेला. त्या दोघांच्या मृत्यूचं नेमकं कारण समोर आलं नाही, पण दाऊदवरच्या गुन्ह्याचा जबर मानसिक धक्का त्या दोघांनाही बसलेला अशीही माहिती समोर आली. 23 जुलैला दाऊद यशश्रीला भेटायला उरणला आला होता. त्या दिवशी तो आपल्या मित्राच्या घरी थांबलेला. इथे आल्या आल्या तो तिच्याकडे भेटीसाठी वेळ मागायला लागला. ती त्याला आधी भेटायला नकार देत होती, पण त्याचा त्रास वाढत चाललेला. तो यशश्रीला सहन होईनासा व्हायला लागला. तेव्हा आपण दाऊदला भेटायला हवं असं तिला वाटायला लागलं. तेव्हा दाऊदला भेटायला जाऊ नकोस असा सल्लाही तिच्या एका मित्राने तिला दिला होता. पण दाऊद देत असलेला त्रासही तिला सहन होणारा नव्हता. अशात 25 जुलैच्या दिवशी दाऊदने यशश्रीला भेटायला बोलवलं. अखेर तिने 25 जुलैला त्याला भेटायला जायचं ठरवलं. दाऊद मानसिक धक्क्यात आहे, त्यामुळेही त्याला भेटायला जाणं योग्य ठरणार नाही असं तिच्या मित्राने तिला सांगितलेलं. पण यशश्रीला वाटलं की आता या प्रॉब्लेम मधून बोलूनच मार्ग निघेल. तिला वाटलं की ती दाऊदशी बोलेल, बोलण्यातून मार्ग काढेल, तिने समजवल्यावर तो तिचं ऐकेल. पण तिला हे असं वाटलं तिथेच तिचा घात झाला.
तिने दाऊदला भेटण्यासाठी 25 जुलैची तारीख नक्की केली. या भेटीतून दाऊद शेख या प्रॉब्लेमवर सोल्युशन शोधायचं या उद्देशाने ती त्याने सांगितलेल्या ठिकाणी गेली. तिथे दोघांमध्ये वादावादी झाली आणि दाऊदने चाकूने तिच्यावर एका मागोमाग एक असे 3-4 वार केले. यशश्रीचा मृत्यू झाला.